नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे हरभऱ्याच्या डाळीची चटणी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ, टमाटर चिरलेला, दही, हिरवी मिरची, लसण, अद्रक, कोथिंबीर, फोडणीसाठी जिरं, मोहरी, हिंग, मीठ आणि तेल. आता आपण सर्वात प्रथम हरभऱ्याची डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता आपण हरभऱ्याची डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. त्यात टाकू आपण हिरवी मिरची, लसण, अद्रक, थोडंसं कोथिंबीर. आता आपण यात टाकू दही. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ आणि मग फोडणीची तयारी करू. ठीक आहे. आता आपण ही हरभऱ्याची डाळ आणि ते जे वाटून घेतलेलं आहे आता ते बारीक झालेले आहे असं. ठीक आहे. आता आपण भांड्यात काढून घेऊ. आता आपण हे भांड्यात काढून घेतलं. आता आपण यात टाकू टमाटे जे आपण बारीक चिरलेले आहे. ठीक आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण फोडणीसाठी तयारी करून घेऊ. त्यासाठी कढईत थोडंसं तेल टाकू. आता तेल गरम होऊ देऊ. आता तेल आपलं गरम झालंय, यात आपण हिंग आणि जिरं मोहरी टाकू आणि यात टाकू आपण थोडीशी हळद. आता गॅस बंद करू आणि जी फोडणी आहे ती आपण या चटणीवर टाकून घेऊया. आता आपण यात टाकू कोथिंबीर चिरलेली. त्यानंतर यात टाकू आपण मीठ. बंद कर. आता टाकू चिमूटभर साखर. आता ही आपली हरभऱ्याच्या डाळीची चटणी बनवून तयार आहे, जी तुम्ही पोळीसोबतही खाऊ शकता किंवा लोणच्यासारखे तोंडी लावून खाऊ शकता.